Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे D P A news Marathi. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम. आपण सध्या आहोत सरडपार गावामध्ये आहोत. सरडपार गावामध्ये एक विहार आहे, मैत्रीय बौद्ध विहार. या स विहारासमोर बसला आहोत. या ठिकाणी या सरडपार गावचे नागरिकसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी सरडपार गाव गाव जे आहे दहा वर्षापासून ग्रामपंचायत नसलेलं हे चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव गाव आहे. या गावामध्ये दहा वर्षापासून या नागरिकांना ग्रामपंचायतीमध्ये मतदान करण्याचा अधिकार जो आहे हिसकावून घेतलेला आहे. नागरिकांवरती हा सर्रास अन्याय शा प्रशासनाकडून केला जात आहे. यावरती या गावामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे जे समुदाय जो आहे सर्वात जास्त आहे आणि त्या नागरिकाकडून सुद्धा आरोप केला जात आहे की प्रशासन जे आहेत या ठिकाणी जातीवाद करता या ठिकाणी, कारण एस सी एस टी जो वर्ग आहे या मोठ्या संख्येनं असल्यामुळं या ठिकाणी प्रशासन जे आहे दुर्लक्ष करत आहेत. त्यांच्याकडून असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आता कोर्टातली लढाईसुद्धा लढणार आहेत आणि कायदेशीररित्या लढ लढाईसुद्धा लढणार आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं जे आहेत महिला महिला जुळलेल्या आहेत, युवक वर्ग जुळले आहेत. या ठिकाणी भीम आर्मीचे कार्यकर्ते आहेत, रिपब्लिकन सेनाचे कार्यकर्ते आहेत, ते सध्या या नागरिकांसाठी सहकार्यासाठी धावून आलेले आहेत. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आता पुढाकार घेत आहेत. त्यांच्याकडून कुठेतरी मोठा आंदोलन करण्याचा सुद्धा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. नागरिकांसोबत त्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत आता काही कार्यकर्ते जुळले आहेत आपल्यासोबत. काय नाव भाऊ तुमचं?
माझं नाव प्रवीण शंभरकर.
प्रवीण भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं? या ठिकाणी आपण आता सध्या उपस्थित आहात सरडपार गावामध्ये. सरडपार गावाला दहा वर्षापासून ग्रामपंचायतने आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
चंद्रपूर जिल्ह्यातील असं एकमेव गाव आहे सरडपार, जिथे ग्रामपंचायत नाही. आधी होतं, पण ते यांचं जे गाव आहे ते काग ग्रामपंचायतमध्ये सामील होतं. आता तिथून पण काढून टाकलं आहे. आताही यांना जे आहे स्वतंत्र ग्रामपंचायत हवी आहे. ठीक आहे. स्वतंत्र ग्रामपंचायत म्हणजे कशाला, जे शासकीय योजना आहेत त्या योजनांचा लाभ जो आहे या गावकऱ्यांना मिळत नाही. तर ते मिळवून देण्यासाठी आम्हाला आमच्या रिपब्लिकन सेना सेनातर्फे जे काही आंदोलन करणं होते गावकऱ्यांसोबत मिळून ते आम्ही करू, यांना न्याय मिळवून देऊ.
नक्कीच प्र प्रवीण भाऊ, या ठिकाणी आपण म्हणता की गावातल्या नागरिकांना एक स्पेसिफिक ग्रामपंचायत पाहिजे आहे. तुम्ही का बरं अशी मागणी करताय? ते गावाला ग्रामपंचायत नाही आता?
त्या गावाला बिलकुल एकही ग्रामपंचायत आहे नाही.
बरं, आमच्या माहिती आमच्या माहितीनुसार या गावाला मसली या गावाशी जोडलेले आहे, ग्रामपंचायतशी जोडले आहे. मग त्या ग्रामपंचायतसोबत हे संबंधित संबंधित ग्रामपंचायत मसली ग्रामपंचायतचं काय त्यांचा निर्णय ठरला, असं काही माहिती आहे आपल्याकडे?
तेवढी तर माहिती नाही, पण जे गावकऱ्यांचं जे म्हणणं आहे मसली ग्रामपंचायतचे की यांना त्या ग्रामपंचायतीमध्ये सामील करायचं नाही या गाववाल्यांना.
हां, नक्कीच. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं, रिपब्लिकन सेनाचे जे तालुका उपाध्यक्ष आहे प्रवीण भाऊ शंभरकर आहेत, त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळाली आहे की जे मसली ग्रामपंचायतला सध्या तात्पुरतं जे ग्रामपंचायत सरडपार गाव जे आहेत जोडलं गेलं आहे, त्या सरडपार गावाला सर्रास जो आहे मसली ग्रामपंचायतकडून विरोध केला जात आहे आणि गावाचा विरोध केला असल्यामुळं त्या गावाला कुठेतरी विकास योजना मिळत नाही आहे. आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी महिलांसाठी राज्यामध्ये महिलांसाठी अनेक योजना आणल्या गेल्या आहेत, परंतु योजना आणत आणत असताना ग्रामपंचायती फार अशी गरज पडते. ग्रा ग्रामपंचायतची महत्त्वाची भूमिका असते, परंतु या सरडपार गावामध्ये महिलांना कुठेही कोणत्याही प्रकारची योजना दिली म्हणजे मिळालेली नाही आहे. दहा वर्षापासून त्यांचा मतदान करण्याचा अधिकार जो आहे सध्या हिसकावून घेतलेला आहे. त्यांच्या अधिकाराच्या परिस्थितीतील जे दृश्य आहे, हे जे या गावामधलं दृश्य आहे, सरडपार गावामधलं दृश्य आहे. या गावामध्ये नाल्यांची व्यवस्था नाही आहे. या गावामध्ये पूर्ण संपूर्ण नाल्यांचं पाणी जे आहे रस्त्यावरती ओलांडलेलं आहे. या गावामध्ये पूर्ण छोट्या मुलांचं, महिलांचं, पुरुषांचं, सगळ्यांचं जे आरोग्य आहे, सगळ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही कॅमेरामॅन थोडं समोर येऊ द्या. या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही महिला जुळलेल्या आहेत. काय नाव का आजीबाई तुमचं?
यमुनाबाई ढोणे.
कुठले आहे तुम्ही?
सरडपार.
किती वर्षापासून आहे तुमचं या गावामध्ये? या गावामध्ये तुम्ही किती वर्षापासून रहिवासी आहे?
रहिवासी आम्ही हो,
रहिवासी म्हणजे तुम्ही या गावामध्ये किती वर्षापासून राहत आहे? किती वर्षापासून राहत आहे?
पन्नास साठ वर्ष होते ना जी.
साठ वर्षापासून राहत आहे. मग तुम्ही ग्रामपंचायत किती वर्षापासून नाही आता तुमच्या गावाला?
आता दहा वर्ष.
दहा वर्षापासून. तुम्ही ग्रामपंचायतच्या मतदानामध्ये मत ग्रामपंचायतचं मतदान किती वर्षापासून नाही केलं?
आता गेलो नाही दोन वर्ष.
दोन वर्ष नाही केलं. मग याच्या आठ वर्षा पहिलं कोणत्या ग्रामपंचायतीला मतदान केलं?
हं.
मतदान केलं आहे का याच्या अगोदर मतदान केलं आहे का?
नाही, आजी केला.
विधानसभेला केलं आहे की म्हणजे आता जे आमदारकी निवडणूक झाली आहे तिथं मतदान केलं तुमचं?
कागले कागले जाऊन.
कागले मतदान. मग आता कागगाव नगर परिषदमध्ये जोडल्या गेला आहे, तुमचं तुमचं गाव अलग केलं आहे, बरोबर? मग त्यापासून तुम्हाला ग्रामपंचायत नाही, दोन हजार पंधरापासून ग्रामपंचायत नाही आहे.
हो, बरोबर. हो.
या ठिकाणी जर पाहिलं तर कागं हे जे ग्रामपंचायत होती, या ग्राम ग्रामपंचायतमध्ये गट ग्रामपंचायत होती सरडपार, आणि सरडपार गाव जे हे हे जे सरडपार गाव आहे कागं या ग्रामपंचायतला जोडल्या गेलं होतं, परंतु कागं हे जे गाव आहे सध्या नगर परिषदमध्ये समाविष्ट झालेलं आहे. त्या कारणास्तव आता सध्या जे आहे सरडपार गाव हे आता सध्याच्या परिस्थितीत सरडपारच राहिलेलं आहे. या ठिकाणी महिलांना, पुरुषांना कुठल्याही प्रकारच्या योजना मिळत नाही आहे. विद्यार्थ्यांना फार मोठी गैरसोय होत आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीतसुद्धा म्हणलं एस टी एस टी आणि एस सीच्या ज्या काही योजना असतील त्या योजनापासूनसुद्धा या गावचे नागरिक जे आहे वंचित आहेत. काय नाव तुमचं वाला ताई?
सीमा पाटील.
सीमाताई, आपण या गावामध्ये किती वर्षापासून राहत आहे?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून राहत आहे. आपण या दहा वर्षामध्ये किती वेळा ग्रामपंचायतमध्ये मतदान केलं?
एकही वेळ नाही.
एकही वेळा मतदान नाही केलं. मग काय तुम्ही दहा वर्षापासून मतदान नाही केलं, मग तुम्ही कधी मागणी केली का ग्रामपंचायतसाठी? तुम्ही तुम्हाला जे लागणार दाख दाखले आहे, तुमचं जे विवाह झाला असेल, मग विवाह प्रमाणपत्र असेल, अनेक काही असे कागदपत्र जे तुम्हाला लागतील, हे कागदपत्र तुम्ही कुठून आणत असता?
मसले.
मसली ग्रामपंचायतमधून. मग तुम्ही आता ते मसली ग्रामपंचायतीला जोडलं आहे का तुमचं गाव की असं
नाही जोडला आहे, असंच तात्पुरते भेटतात.
तात्पुरते म्हणजे कामापुरतं तुमचं काम होण्यापुरतं ते डॉक्युमेंट जोडलं आहे? तुम्हाला रोजगार हमीच्या माध्यमातून रोजगार मिळतो का मग इथे?
नाही नाही रोजगार.
रोजगार हमी किती वर्षापासून नाही मिळत आहे?
आता मी आलो तेव्हापासून तर कधीच नाही.
म्हणजे दहा वर्षापासून मिळालाच नाही. राष्ट्रीय महात्मा गांधी जे रोजगार जे योजना आहे या योजनेचा सुद्धा या ठिकाणी या गावामध्ये लाभ होत नाही आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वंचित आहे. कॅमेरामॅन आणखी आपल्यासोबत काही कार्यकर्ते जुळले आहेत. काय नाव भाऊ तुमचं आलं?
प्रज्वल मिश्रा.
प्रज्वल भाऊ मेश्राम जुळले आपल्यासोबत. प्रज्वल भाऊ, आपले काय या विषयावरती आपण बसल्या सध्या सरडपारच्या गावाच्या लोकांची चर्चा झालेली आहे.
काय ठरलं आहे तुमचंवालं?
यांना स्वतंत्र ग्रामपंचायत हवी आहे आणि कसं या गावाचा विकास नाही झाला आहे. नाले, रस्त्या हे काही झालं नाही आहे, त्यामुळे यांना स्वतंत्र गावाची हे पाहिजे.
बरं, अ, काय नाव भाऊ तुमचं?
संकेत जांभूळकर.
आपण काय का कार्यकर्ते आहेत का कोणत्या पक्षाचे काही?
हो, भीम आर्मी तालुका नियोजन अध्यक्ष.
अ, काय म्हणून तुम्ही आता सध्या या ठिकाणी बसले आहात, काय मागणी आहे तुमची आली?
आमची मागणी एकच आहे की दहा वर्षापासून इथे ग्रामपंचायत नाही आहे, यांनी सगळं योजनांपासून वंचित आहेत, त्यांना ग्राम स्वतंत्र ग्रामपंचायत द्यावी.
काय तुम्हाला या गावातल्या नागरिकांकडून आरोप केला जात आहे की प्रशासन कुठंतरी जे आहे ते चिमूर तालुक्याचं जे प्रशासन आहे कुठंतरी जातीवाद करत आहे, गावाच्या लोकांचा आरोप आहे. तुम्हाला काय वाटते, गा जातीवाद आहेत का?
हो, तसंच वाटून राहिलं, कारण की सगळे इथे एस सी, एस टी आणि ओ बी सीचे नागरिक आहेत आणि इथे कोणतेच म्हणजे सोयीसुविधा काहीच नाही आहेत.
काहीच नाही. या ठिकाणी जर पाहिलं तर हा ज्या या ज्या सरडपार गावामध्ये एस सी एस टी समुदाय जो हा मोठ्या प्रमाणात आहे आणि नागरिकांनी जो आरोप केलेला आहे की या ठिकाणी प्रशासन जे आहे जातीवाद करत आहे आणि जातीवादामुळंच या गावाला विकास होत नाही, या गावाला ग्रामपंचायत देत नाही आहे. आता कुठंतरी त्यांच्याकडून सुद्धा जोर धरून आता आरोप कर केला जात आहे की या गावाला ग्रामपंचायत नसल्यामुळे या गावाचं एकमेव कारण आहे प्रशासन दुर्लक्ष करत आहे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, कारण या गावामध्ये जाती व्यवस्था बघून या गावाकडे लक्ष केलं जातं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर या गावाला सरडपार गावाला ग्रामपंचायत देणं अतिशय गरजेचं आहे, कारण आज संपूर्ण म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्षसुद्धा होऊन लो ओलटून गेलेले आहेत सत आज, परंतु या देशामध्ये अशा सरडपार चंद्रपूर जिल्ह्यामधलं एकमेव गाव आहे ज्या गावामध्ये ग्रामपंचायत नाही आहे. ग्रामपंचायत नसून या गावामध्ये सोयीसुविधा नाही आहेत, नाल्याची व्यवस्था नाही आहेत, महिलांना सुरक्षा, महिलांना ज्या योजना मिळायला पाहिजे त्या योजना मिळत नाही. राज्य सरकार मोठ्या मोठ्या गोष्टी करून या ठिकाणी योजना काढतात, परंतु एकही योजनाचा लाभ या सरडपारच्या गावच्या महिलांना मिळत नाही. त्यामुळं सरडपारच्या ज्या महिला असेल, पुरुष असेल, युवक असेल, सगळे प्रशासनापासूनही नाराजगी आहेत. या ठिकाणी सरकारकडून सरकारच्या मा वरतीसुद्धा ते नाराज आहेत, कारण त्यांच्याकडे लक्ष कोणीच देत नसल्यामुळं या ठिकाणी जर पाहिलं तर आता कुठंतरी प्रशासनानं या ठिकाणी यांच्या सरडपार गावाला न्याय मिळवून द्याव न्याय द्यावा ही आता सरडपार गाववासियाकडून मागणी होत आहे. तसेच भीम आर्मी आणि रिपब्लिकन सेनासुद्धा या ठिकाणी आता पुढाकार घेत आहे, त्यांच्याकडून मोठं आंदोलन करण्याचा निश्चय झालेला आहे. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.